आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. चैत्र पौर्णिमेनिमित्त धम्मदेशना आणि रोगनिदान शिबिर सत्कार समारंभ बुद्ध विहार भदंत उपाली थेरो नगर पूर्णा यांच्या वतीने कार्यक्रमाचं आयोजन. चैत्र पौर्णिमेच्या निमित्ताने बौद्ध विहार येथे रोगनिदान शिबिराचं आणि सत्कार समारंभ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, कार्याध्यक्ष अखिल भारतीय भिक्खू संघ यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सर्वप्रथम आलेल्या सर्व पाहुणे मंडळांच्या हस्ते तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची पुष्पाने धूपाने पूजा करून त्रिशरण पंचशील ग्रहण करण्यात आलं. तर रोगनिदान शिबिराचं उद्घाटन रवींद्रसिंह परदेशी, पोलीस अधीक्षक परभणी यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. रोगनिदान शिबिरामध्ये doctor Parmeshwar Salve, general surgeon Parbhani, doctor Vinay Bagate, अस्थिरोग तज्ज्ञ हिंगोली, डॉक्टर निशांत जाधव, अस्थिरोग तज्ज्ञ परभणी, डॉक्टर संदीप जोंधळे, नवजीवन हॉस्पिटल पूर्णा, गंगाधर दळवी, तानाजी पांचाळ, अक्षय मोरे यांच्यासह रोगनिदान शिबिरांसाठी अनेकांनी परिश्रम घेतले. याच प्रसंगी अरविंद भक्ते, वरिष्ठ यांत्रिकी कृषी विभाग यांचा सेवा गौरव करण्यात आला. तर याच अनुषंगाने लताबाई अशोक इंगोले क्रांतीनगर यांचा मुलगा प्रशांत अशोक इंगोले यांचा बँक ऑफ बडोदामध्ये असिस्टंट मॅनेजरपदी निवड झाल्याबद्दल भव्य सत्कार करण्यात आला. याप्रसंगी भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो पूर्णा बुद्धविहार, भंते शीलरत्न थेरो नांदेड, भंते पय्यावंश बुद्धविहार पूर्णा, भंते पय्यावंश, भंते पय्यासार यांच्या प्रमुख धम्मदेशनाही झाल्या असून या कार्यक्रमासाठी बौद्ध उपासक उपासिका, बाल बालिका आणि पूर्णा शहरातील सर्व महिला मंडळ या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून विलास गोबाडे, पोलीस निरीक्षक पूर्णा, प्रकाश कांबळे, उत्तम खंदारे, चक्रवर्ती वाघमारे, हर्षवर्धन गायकवाड, राजकुमार सूर्यवंशी, PG Ranveer, Dilip Gaikwad सह आदी मान्यवरांची उपस्थिती होती. चैत्र पौर्णिमेनिमित्त उपासिका वीणा सिद्धार्थ जाधव पूर्णा यांच्या वतीने आलेल्या उपासक उपासिकांना खीरदान करण्यात आले. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राम भालेराव, सोनू काळे, राजू जोंधळे, किरण जोगदंड, राहुल देवणे, योगेश काळे, प्रकाश कांबळे, चरण आढाव यांच्यासह आदींनी परिश्रम घेतले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीकांत हिवाळे यांनी केले. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
खूप छान कार्य आहे बुद्ध विहाराचं. बाबासाहेबांच्या विचारांचा प्रसार निश्चित या ठिकाणाहून होत आहे. त्याची पुरेपूर काळजी घेतली गेलेली आहे. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे ज्या ठिकाणी आम्ही आता उभे आहोत हे सुसज्ज ग्रंथालय, ज्या ठिकाणी 15,000हूनही अधिक ग्रंथ आपल्या तरुणांना वाचण्यासाठी उपलब्ध आहे. मी सर्व तरुण मंडळींना या ठिकाणी आवाहन करेन की या ग्रंथांचं वाचन करावं आणि बाबासाहेबांचे विचार देखील आपल्या आचरणात आणावेत. आणि बाजूलाच अभ्यासिका देखील आहे, त्या ठिकाणी देखील अनेक युवक युवती त्याचा उपयोग करून अभ्यास करत आहेत आणि अधिकारी बनत आहेत. याबद्दल मी भंतेजी डॉक्टर उपगुप्त महाथेरो आणि त्यांची सगळी टीम यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपली येणारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती हर्षोल्लासात, जोशात आणि बाबासाहेबांच्या विचाराने आपण साजरी करूया असं या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो आणि शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
बुद्धविहार पूर्णा येथे महिला मंडळाच्या विद्यमाने आणि बुद्धविहार समितीच्या विद्यमाने चैत्र पौर्णिमेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या निमित्ताने धम्मदेशना व रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 5:30 वाजता मोठ्या संख्येने परिक्रम पाठासाठी सुद्धा उपासक आणि उपासिका उपस्थित होते. दुपारच्या सत्रामध्ये मात्र परभणी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय रवींद्र सिंह परदेशी साहेब हे सुद्धा आवर्जून उपस्थित होते. सुंदर असं मार्गदर्शन त्यांनी उपस्थितांना केलेलं आहे. हा सर्व कार्यक्रम डॉक्टर भदंत उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेला आहे. रोग निदानासाठी आपण अनेक डॉक्टर मंडळींना निमंत्रित केलं होतं. त्यापैकी अनेक डॉक्टर मंडळी उपस्थित राहिली आणि त्यांनी सुद्धा अनेक गरजू लोकांचं रोग निदान केलेलं आहे. त्यांच्यासाठी एक चांगली सेवा आपल्या डॉक्टर मंडळीच्या वतीनं सुद्धा करण्यात आलेली आहे. त्यांचं सुद्धा आम्ही धन्यवाद व्यक्त करतो आणि सुंदर असं मार्गदर्शन आपल्या जिल्ह्याचे SP साहेबांनी केलेलं आहे. अनेक उपस्थितांनी ते ऐकलेलं आहे. निश्चितच आज चैत्र पौर्णिमा म्हणजे बौद्ध धर्मातील अतिशय पवित्र दिन आपण समजला जातो. या दिवशी सुजाताने बुद्ध होण्या अगोदर सिद्धार्थ गौतमांना खीरदान केलं होतं. त्याच खिरीच्या जोरावर बुद्धानु बुद्धत्व प्राप्त केलं आणि आज बुद्धांचं तत्वज्ञान समस्त जगामध्ये आज आपण ते बघत आहोत, जाणवत आहोत, अभ्यासत आहोत आणि त्या प्रकारे आपण जीवन जगण्याचा संकल्प करत आहोत. त्याच्यामध्ये खूप मोठं योगदान सुजाताच्या खीरदानीचं आहे. म्हणून आज मंगलमय पवित्र दिनी बुद्धविहार पूर्णा येथे अनेक उपक्रम राबवत हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. सर्वांना चैत्र पौर्णिमेच्या निमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. सर्व आलेल्या उपस्थित झालेल्या मान्यवरांचं आणि डॉक्टर मंडळींचं विहार समितीच्या वतीनं आम्ही धन्यवाद व्यक्त करतो.